सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी, छत्रपती संभाजीनगरच्या B.Ed second year ॲपियरच्या सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. B.Ed appear शिक्षक भरतीचा फॉर्म भरताना भरपूर मुलांना अडचणी येत आहेत. त्यामध्ये जे काही ऑनलाईन आपण मार्कशीट काढतो रिझल्ट बघताना, तर त्यावर आपल्याला एकूण गुण आणि ऑब्टेंड गुण, म्हणजे मिळालेले गुण आणि एकूण गुण हे दिलेले नाहीत. त्या बदल्यात क्रेडिट आणि ग्रेड पॉईंट दिलेले आहेत आणि SGPA अशा प्रकारचं मार्कशीटवर दिलेलं आहे. त्यावरून आपल्याला मार्क कसे काढायचे याची माहिती मी या व्हिडिओद्वारे तुम्हाला देणार आहे. तर सर्वप्रथम सुरुवात करूया. माझा हा B.Ed second year second सेमिस्टरचा आणि फर्स्ट सेमिस्टरचा रिझल्ट आहे. पहिला विषय असेसमेंट फॉर लर्निंग, यामध्ये क्रेडिट मला 4.00 आणि ग्रेड पॉईंट 7.99 अशा प्रकारे मिळालेले आहेत. नॉलेज अँड करिक्युलम दुसरा विषय, त्यामध्ये 4.00 क्रेडिट आणि ग्रेड पॉईंट 5.99. त्यानंतर मराठी विषयामध्ये क्रेडिट आहेत 2.00 आणि ग्रेड पॉईंट 6.99. जिओग्राफी विषयामध्ये क्रेडिट आहेत 2.00 आणि ग्रेड पॉईंट आहेत 6.99. त्यानंतर इंटरनल असाइनमेंट जे काही आहे पहिलं पार्ट वनचं, त्यामध्ये क्रेडिट 10 आहेत आणि ग्रेड पॉईंटसुद्धा 10.00 आहेत. त्यानंतर इंटरनल असाइनमेंट जे काही आहे पार्ट टूचं बी, त्यामध्ये क्रेडिट 2.00 आणि ग्रेड पॉईंट 7.99 अशा प्रकारे आहेत. आणि सेकंड सेमिस्टरचा जो काही SGPA आहे तो 8.33 आणि फर्स्ट सेमिस्टरचा SGPA माझा 8.80 आलेला आहे. तर आपल्याला सर्वप्रथम SGPAकडे आपल्याला ध्यान द्यायचं आहे. बघा, माझा हा फर्स्ट सेमिस्टरचा SGPA 8.80 आलेला आहे आणि सेकंड सेमिस्टरचा SGPA 8.33 आलेला आहे. तर आता या SGPAद्वारे आपल्याला ऑब्टेन मार्क काढायचे आहेत.
त्यामध्ये जे काही सेमिस्टर पहिला आहे हे 500 गुणांचं होतं आणि सेकंड सेमिस्टरसुद्धा 500 गुणांचं होतं. तर म्हणजे एकूण 1000 मार्कापैकी आपल्याला किती मार्क पडलेले आहेत हे आपण SGPAद्वारे बघूया. बघा, फर्स्ट सेमिस्टरचा माझा SGPA हा 8.80 आलेला आहे आणि सेकंड सेमिस्टरचा माझा SGPA हा 8.33 आलेला आहे. लक्ष द्या. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, फर्स्ट सेमिस्टरचा SGPA 8.80 आणि सेकंड सेमिस्टरचा SGPA 8.33 आलेला आहे. त्यामध्ये 8.80 जो काही पहिल्या सेमिस्टरचा SGPA आलेला आहे त्याला 9.5नं गुणायचं, त्यावेळेस उत्तर 83.6 येईल. त्यानंतर 83.6ला 100ने भागायचं म्हणजे 0.836 हे उत्तर येईल आणि 0.836ला 500ने गुणायचं. 500ने कशासाठी गुणायचं तर आपलं 500पैकी पेपर होता फर्स्ट सेमिस्टर आणि दुसऱ्या सेमिस्टरचा पेपर देखील 500पैकी एकूण मार्काचा होता. त्यामध्ये 0.836ला जर 500ने गुणलं तर 418 मार्क हे 500पैकी 418 मार्क पहिल्या सेमिस्टरला आलेले आहेत. आणि सेकंड सेमिस्टरलाचं देखील असंच SGPA जो काही 8.33 आलेला आहे त्या 8.33ला 9.5नं गुणायचं म्हणजे 79.135 हे उत्तर येईल. 79.135ला 100ने भागायचं म्हणजे 0.79135 असं उत्तर येईल. आणि 0.79135ला 500ने परत गुणायचं म्हणजे सेकंड सेमिस्टरचा पेपर देखील 500 गुणांचा होता, त्यावेळेस 395 मार्क उत्तर येईल. आणि परत मग 1000 मार्कापैकी मार्क काढण्यासाठी आपल्याला पहिल्या सेमिस्टरचे एकूण मार्क आणि सेकंड सेमिस्टरचे एकूण मार्क याची बेरीज करायची आहे, म्हणजे आपल्याला 1000पैकी 813 मार्क येतील. अशा प्रकारे SGPAद्वारे आपण एकूण मार्क जे काही आहेत त्यापैकी आपल्याला मिळालेले मार्क किती आहेत अशा प्रकारचे हा मार्क आपण काढू शकतो. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.